अरे बापू, आशिया कप मध्ये झाला टीम इंडियाचा विजयाचा श्री गणेशा.
नहीं, मैं नहीं मानता.
त्या युएईच्या सप्पाई चिंध्या केल्यात मर्दा. 57 वरती ऑल आउट.
यही नहीं, अभी और सुनिए.
अरे, एवढा स्कोर तो हमारे गली में खेलने वाले लड़के करते रे. कुलदीप नानाच्या फिरकीत सप्पई अडकलेला काही. युएई वाल्यानो, त्या सूर्यकुमार यादवचा आभार माना मर्दा तुम्ही. अरे, जर इंडियाची पहिली बॅटिंग असती तर जाळ अंदूर संघच करून दाखवला असता. नशीब त्यानं पहिला बॉलिंग घेतली, म्हणजे तासाभरात तुमचा कार्यक्रम आवरून मोकळे झाली.
गजब बेइज्जती है.
अरे, मग अशी जेवायला बसलो तू आणि हात धुवून येऊन बघतोय, मॅच चालू करून तर मॅच संपली.
चीटिंग करता है तू.
आणि परत इंडियावाली बॅटिंग करायला आल्यानंतर बघतोय तर अर्धा फपुटा त्या गिलने आणि अभिषेक शर्मानं जोडवला होता. सूर्यकुमारनं आला, पहिलाच बॉलला सिक्स घातला, ती मॅच संपली. कशाला खेळताय मर्दा? 93 बॉल राखून मॅच जिंकल्या. अरे, आमच्या गल्लीतली पोरं तर खेळायच नाही, तेवढ्या चार मॅचेस अजून खेळायचे रे त्या 93 बॉलमध्ये.
बंद करो, हाथ जोड़ के मैं.
युएई वाल्यानो, तुम्ही असं करताय का नाही, म्हणून आम्हाला तुम्हाला कुठे घेऊन जा वाटत नाही.